मित्रांनो, हा देखील क्रॉसमध्ये मुंडा आहे. कुठलं गाव? तळोंदा. काय किंमत सांगता बोकडची? चाळीस हजार. इमानदारी सांगा, म्हणजे आता एक विचारायचं तुम्ही आता मित्र जे माझे म्हणून विचारतोय. आता मार्केटमध्ये येतोय मी, प्रत्येक जण किंमत वाढीव सांगताय, सांगायला पाहिजे आपला माल आहे, पण तेवढा दाम लागतोय का बाजारामध्ये जेवढा तुम्हाला अपेक्षित आहे?
मार्केट कमी, मार्केट हलका आहे.
मार्केट कमी म्हणजे आता कसं कोण तुमचा किमती बघून कोणाला असं वाटेल की बाजारामध्ये खरं जेवढ्या किमती चाळीस आणि पन्नास बोकडची, मग लोक नवीन सुरुवात करत असतात, पण मग तेवढा दाम लागतोय का इथं?
म्हणजे घरी मागितलं त्याला तेवीस हजार.
घरी घरी कितीला मागितलं इमानदारी सांगा?
मागितलं इमानदारी
किती मध्ये? तेवीसला मागितलंय. आपली अपेक्षा किती?
सत्तर सत्तावीसशे.
सत्तर सत्तरची. मित्रांनो, आता मित्र आहे म्हणून त्यांना एक विचारून घेतलं की तेवीसला याची मागणी झालेली, बोकड पण आहे तशा क्वालिटीचा. पण ज्या तुम्ही युट्यूबला बघत असाल चाळीस हजार पन्नास हजार, चार जाते का
घरचा आहे तो.
घरचा आहे. ओके, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव
नव्वद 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 शहाण्णव शहाऐंशी झिरो दोन एक्केचाळीस.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी एक्केचाळीस.
काय नाव तुमचं?
अरुण सोनवणे.
अरुण सोनवणे. ठीक आहे, चालेल. नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज आठ जून दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील बकरी बाजार दाखवणार आहे. आजचा बाजार म्हणजे ईद स्पेशल बाजार असणार आहे. हा एक बाजार, याच्यानंतरचा परत दुसरा बाजार येईल पंधरा तारखेचा, तो देखील ईदचा असणार आहे, कारण की चौ सतरा तारखेला ईद आहे. तर मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये तुम्हाला स्पेशल हा जो फोकस असणार आहे, बो मोठ्या बोकडांवरती फोकस असणार आहे की आजच्या बाजारामध्ये कसे कसे बोकड आलेले आहेत. तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट असेल ते सांगा. जर तुम्ही चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा.
काढ येणार.
हे बघा मित्रांनो, किती दात या मालक का हो? किती दात आला?
दोनच दादा आकाश दादा, घरगुती
दोनच दात आहे. क्या बात आहे,
कंबरच्या वर बच्चे आहे, कंबरच्या वर बच्चे आहे, दोनच दात बच्चे आहे,
बच्चा आहे आकाश दादा. हा, दोंडा बच्चा आहे अजून.
दोनच दात. असं करा, त्याला बघू द्या.
सरगाव थोडा थोडा तुम्ही थोडा. हा,
मित्रांनो, माप बघा.
दोनच दात बच्चा आहे आकाश दादा, पाहून घ्या तुम्ही.
आंडू आहे ना,
दोनच दात बच्चे आहे.
आंडू बोकड आहे मित्रांनो.
अंडोले कशीच्या माप येते
कसं बाबा, कुठले तुम्ही?
नेरी.
नेरीचे. काय किंमत सांगता?
साठ हजार रुपया.
साठ हजार रुपये. काय लागली बाजारात मागणी?
मागणी पस्तीस हजार.
पस्तीसशे लागली. मग फायनल काय सांगितलं तुम्ही?
फायनल पन्नास हजार.
पन्नास सांगितलं. अच्छा, याच्या अगोदर घरी काय लागली होती का मागणी वगैरे, कुणी आलं होतं का?
मग गरीबी तेवढ्या मागले गरीब पस्तीस मागले.
अच्छा, मग कुठल्या जातीमध्ये या? कुठला बच्चा घेतला होता तुम्ही?
काठवाड.
काटवाड आहे का? क्या बात आहे.
हो बाबा.
मित्रांनो, काटवाडमध्ये बघा, काटवाडी बोकड. तुम्ही काटवाडी शेड्या घेत असतात तर काटवाड बोकड बी बघा तुम्ही आता.
अरे बोकड असं राहतो.
काट अरे मुंडा आहे ना भाई, देखो ना काटवाडी बकऱ्या केस कापेल त्याच्यावाले खाली देखो.
फर्स्ट टाइम बघितलं हो काटोडी बच्चा.
हो, असं आहे का? तुमच्याकडनंच का आता?
नाही हो.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकोणऐंशी झिरो सहा साठ साठ एकोणनव्वद.
पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो साठ एकोणनव्वद. काय नाव तुमचं?
अनिल.
अनिल. अं, अं, कुठलं गाव बोलले? नेरी. नेरी वडगाव का ते दुसरं?
नेरी नेरी वडगाव.
नेरी वडगाव. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, मोजून दोन दात आहे.
बच्चा पण मस्त आहे.
बच्चा पण मस्त आहे. चला, आता याच्या व्यतिरिक्त इकडे दिसतोय हा गाव.
येऊ का बुवा आम्ही?
कुठं जाऊ राहिले तुम्ही?
आम्ही फक्त आमचं आलो थोडंफार.
अच्छा, बघा, ये गावरानमध्ये मित्रांनो. त्याच्यानंतर इकडे हा शिरोईमध्ये. भाऊ कुठले?
बिलाकेट बिला.
बिलाखेडचे. किती दाते बोकडा? उसको राहिला दोस्त, बघू द्या बरं. उसका सहा दात झालाय मित्रांनो. सहा आहे, सहा आहे, सहा आहे. हा मागचा बारीक आहे शेवटचा. मित्रांनो, सहा दात झालेला आहे बोकड शिरोईमध्ये, म्हणजे गावरान आणि शिरोई क्रॉस आहे. काय किंमत सांगताय भाऊ?
चाळीस.
चाळीस. काय लागली बाजारामध्ये किंमत?
पंचवीस तीस पर्यंत.
पंचवीस तीस पर्यंत लागताय. ओके, मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अठरा नव्याण्णव नव्याण्णव पंच्याण्णव पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
पंच्याण्णव अठरा नव्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव का पंच्याहत्तर. काय नाव?
सागर बोरसे.
सागर बोरसे. मिला ना? ओके. आता इकडे बाबा कुठले?
देवळे.
देवळीचे. काय किंमत सांगता बोकडची?
चाळीस.
चाळीस हजार. काय लागली का बाजारात मागणी?
सव्वीस.
सव्वीस पर्यंत मागताय. काय सांगितलं तुम्ही फायनल?
फायनल मी अजून काही चाळीसच सांगितलं.
चाळीस सांगितले. अच्छा, किती दाते बोकड? बघू द्या बरं. दोन दोन चार सहा झाला आपण. मित्रांनो, आपण सहा झालेला आहे. दात बघणार मागचं कारण एवढं आहे की ईदचा सीझन आहे, त्यामुळे दात बघतोय, कारण की बोकड ईदसाठी हा दोन दात तरी पाहिजे कमीत कमी. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सव्वीस झिरो पाच त्र्याहत्तर.
सव्वीस झिरो पाच त्र्याहत्तर.
तुमचं नाव?
संजय पाटील.
गाव कुठलं? देवडी. क्या बोलता सेठ, क्या है सीजन विजन चल रहा है?
चल रहा माल देख के मोल चालू है.
ईद का सीजन, ईद का सीजन क्या चल रहा है?
ईद का सीजन चल रहा है. बच्चा देख के बीस का भी है, पच्चीस का भी है, तीस का भी है, अठारह का भी है, जैसा बच्चा रहेगा वैसा क्वालिटी.
अच्छा, ओके, ठीक आहे. मित्रांनो, परत इकडे दिसतोय शिरोईमध्ये. हे बघा, एक दोन तीन,
चाळीस आहे ना, घे नाही.
थोडे ओरिजिनल का क्रॉस मध्ये बघा, थोडे क्रॉस मध्ये.
बासमती नाही, ओरिजिनल आहे.
ओरिजिनल आहे.
हा, ओरिजिनल शिरोई कोणी जर्मन कर असतं.
कुठलं गाव?
कुठलं गाव?
सांगवी सांगवी.
सांगवी.
नजदीक है, चाळीसगाव तालुका है. चाळीसगाव तालुका.
किती बोकड तुमच्याकडे आज तुम्ही आणले?
आमच्याकडे चार आहे.
हे चार आहे. घरी काय अजून?
हा, गरीब बकरे.
घरी बकऱ्या, याच बकऱ्या आहे का?
हा, या जे शिरोईचे.
ओके. मित्रांनो, हे चाळीसगाव सांगवीचे, यांच्याकडे दरवर्षी बोकड असतं. मागच्या वर्षी पण पाहिले होते मी. काय किमती सांगताय याची किंमत?
हा, यांचे चाळीस हजार.
याची चाळीस, जोडीचे चाळीस का?
जोडीचे जोडीचे हम्म पन्नास हजार.
आणि याचे एकट्याचे पन्नास हजार. हा किती दाताला?
हम्म हा, चार दात आहे, चार.
दात किती? चार दात केलाय. हे बाकी दोन दोन आहे का मग?
हा, ये दोन दोन.
तुमचा मोबाईल नंबर सांगा,
मोबाईल नंबर करे.
मोबाईल नंबर सांगा भाऊ.
Eight three double five double eight three double double eight seven four zero two.
हां, eight three double five double eight seven four zero two. काय नाव तुमचं?
Sachin Chavan.
Sachindra Chavan. ठीक आहे मित्रांनो, तीन बोकड यांच्या, तीन चार बोकड आहेत. इकडे दोन गावराणी दिसत आहे, आपण यांचं देखील विचारू. झाले का दोन दाती?
हा, दोन दात झाले.
काय किंमत सांगता जोडीची?
जोडीचे एकावन्न हजार.
एक्कावन्न हजार. ठीक आहे, काय हरकत नाही. काय लागली का बाजारात मागणी वगैरे? काय लागली मागणी? आता आले का? ओके. मित्रांनो, तीन बोकड दिसत आहे एकसारखे. <laughs> हे दोन आणि इकडचा एक सारखा दिसतोय. गावरान आहे मित्रांनो हे. आता हा गावरान आहे ना, हा थोडा क्रॉस मध्ये असेल, काटवाडामध्ये हा थोडा फरक पडतो मित्रांनो गावरानचा आणि क्रॉसचा. तसं शिरोई बघा. हम्म. इकडे पण आहे मित्रांनो, हा क्रॉस मध्ये काटवाड क्रॉस आहे ना. कारण मित्रांनो काटवाडची जी ही असते खाली अंडकोश, ही डबल असते. ही बघा अशी, तशी तुम्हाला दुसऱ्या बोकडी दिसणार नाही. गावरानची गावरानची सिंगल असते. तसं आता अशी दाखवून देतो तुम्हाला. हे बघा. अरे बापरे, काय शेट, राम राम. इकडे कसं काय
पाहते ना आम्ही एक दोन पाच.
असं आहे का? काय किंमत भाऊ?
पंचेचाळीस हजार, पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. लागली बाजारात काही मागणी?
मग आता तीस ना बत्तीस.
तीसचा मागताय. काय सांगितलं फायनल? फायनल चाळीस सांगितले. ओके.
नाही म्हणा, आपा करता.
मोबाईल नंबर सांग भाऊ.
त्र्याण्णव सत्तर साठ एकोणसाठ बारा.
त्र्याण्णव सत्तर साठ एकोणसाठ बारा. काय नाव? तेजस. गाव कुठलं? नेरी वडगाव. मित्रांनो, जर तुम्ही शेळी पालन या व्यवसायामध्ये इच्छुक असाल तर सगळ्यात अगोदर शेळी पालनचे जे मार्केट आहे, हे मार्केट असतं ईदचं मार्केट. आता हा एक बाजार आहे आणि याच्यानंतर जेही बाजार सतरा तारखेपर्यंत तुमच्या आजूबाजूच्या परिसरात असतील ते बाजार तुम्ही कव्हर करा, म्हणजे तुम्हाला नेमके बाजारात किमती सांगितल्या काय जातात आणि त्याचा सौदा कुठपर्यंत होतोय हे तुम्हाला बघायला भेटेल. बाजारात थोडं व्हिजिट करा. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही थोडा मालेगावच्या बाजारात जाऊन बघा. माझं थोडं या शुक्रवारी काम आहे, बाहेर चाललो आहे म्हणून मला तो बाजार व्हिजिट करता येणार नाही, पण तो बाजार एक नंबर पाहण्यासारखा बाजार आहे. त्याच्यानंतर धुळे बाजार आहे, तो देखील बघा तुम्ही ईदचा.
आता तुम्हाला मी जे किमती सांगतो इथे लोक जे किमती मला सांगताय या किमतीमध्ये कुठेतरी वाढवा असते, पण जो लाईव्ह सौदा होत असतो त्याच्यामध्ये किमती कमी होत असतात.
नहीं लिया क्या करेंगे, ऊपर पोजीशन नहीं है.
खस्सी बकरे क्या
हाँ, ये कच्ची है.
ये भी
वो आंदोलन.
नहीं क्या? ये हा खस्सी का मतलब?
हम्म, हा
ओके. कुठले? हा वरखेडा.
वरखेडा.
कुठलं? गिरणा.
वरखेडा.
काय किंमत सांगताय
बावीस हजार याची याची बावीस.
याची? बावीस. याची बावीस. किती? दोन ना चार चार जाते?
चार चार
अच्छा. तिकडच्याची काय किंमत?
हो.
त्याची किंमत
सतरा अठरा पर्यंत सुटून
सतरा अठरा सोडून जाईल. अच्छा मित्रांनो, इथं थोडा रिजनेबल किमती सांगताय भाऊ. बाकी ठिकाण चालू आहे चाळीस आणि पन्नास याची.
याची काय पंधरा सोळा पर्यंत सुटून.
ओके. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद तेवीस सव्वीस अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव सत्तावन्न.
नव्वद तेवीस सव्वीस हां अठ्ठ्याण्णव सत्तावन्न. तुमचं नाव?
जितेंद्र बाबूलाल किरमणे. जितेंद्र.
जितेंद्र. चालेल. गिरणाच्या वर काढायचे मित्रांनो ते सगळे नर आहेत काय मित्रांनो? कुठले? जामद्याचे. सगळे नर आहेत. काय किमती सांगताय? पंचवीस प्रमाणे. ओके मित्रांनो, पंचवीस हजार प्रमाणे सांगताय.
सोळा हजार.
कसे मागताय? सोळा हजारने. मग झाला का सौदा? नाही का अजून? काय अपेक्षा आहे तुमची?
एकोणावीस मागितले. एकोणावीस.
एकोणीसशे मागितले. तुम्ही मागितले एकोणीसशे त्यांनीच का? ओके. जसं आपलं बोकड ईदसाठी असतो तसं हे पण चालतं का? बोकड जसं ईदसाठी चालतं तसं हे पण चालतं का? मेंढे चालतं का?
चालतं म्हणून तर जाता ना, चालतं म्हणून
हा नाही, मस्त वाटलं कटिंग मार्केटला चालले काय म्हणून. नाही ना मित्रांनो, थोड्या मोठ्या मापामध्ये मेंढे.
काय करतो घेतो का? वीस हजारने सांगून राहिले, हा अठरा हजारने मागितलेले.
अच्छा मित्रांनो, अठराने मागितले, वीसने सांगताय. ओके चालेल, करा कंटिन्यू. मित्रांनो माप बघा अजून जोडाचा जोडा. कुठले? टाकळी. अं, कुठल्या जातीमध्ये मिक्स आहे ते? शिरोईमध्ये मिक्स आहेत मित्रांनो, शिरोईमध्ये मिक्स आहे दोघी बी. दोघी एका गावाचे का?
नाही, उंबर खर्च आहे.
तुम्ही उंबरगडचे. तुम्ही हा किती आणले? हा एक आणलाय का आणि बाकी बकरी आहे. याची काय किंमत सांगता?
काय सांगितलं? पस्तीस हजार.
पस्तीस. दात किती केले? सहा का आठ? सहा दात आहे मित्रांनो. पस्तीस हजार रुपये किंमत सांगताय. सहा दात झालेला आहे.
काय लागली बाजारात मागणी? पंचवीसला. आपली अपेक्षा तीस पर्यंत. ओके, मोबाईल नंबर सांगा.
बोलाय आले बोला तुबरे.
बोला. चलो ठीक आहे, काय हरकत नाही. भाऊ काय किंमत म्हणताय? भाऊ काय किंमत?
ले पुढले भाऊ.
बाहेर झालं मालक. मित्रांनो मालक बाहेर गेलाय म्हणे. बोकड बघून घ्या, अशा क्वालिटीचे बोकड येत असतात. बोकड लांबलचक उंच आहे, पण थोडा तब्येतीला कमी आणि एक नंबर क्वालिटी. त्याच्यानंतर इकडे बघा काठवाड गावरान.
शेट नाही बिल्या शेट नाही यार काय रुमाल लंबन.
भाऊ काय किंमत आहे? किंमत
किंमत सांगा.
तीस हजार रुपये. किती दात या? चार दात आहे. गावरान काठवाड आहे ना? काय लागली का बाजारात मागणी?
एकोण एकोणवीस हजारला मागितलं.
एकोणीसशे मागितलं. तुम्ही काय सांगितलं फायनल मग?
सत्तावीस हजार.
सत्तावीस सांगितले. भाऊ कोण आहे? मित्रांनो बघा गावरान काठवाडमध्ये. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठ्याण्णव साठ साठ पन्नास.
सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव साठ पन्नास. काय नाव तुमचं?
विठ्ठल बुधा पाटील,
विठ्ठल बुधा पाटील. गाव पिंपळगाव.
पिंपळगाव.
मित्रांनो याच्यापेक्षा फास्ट बाजार जो असणार तो याचा पुढचा बाजार असणार आहे, जो ईदचा स्पेशल जवळचा बाजार असणार आहे. मित्रांनो बाजारामध्ये काय होतं तुम्हाला सांगतो मी, आता काही व्यापारी ज्यांना असं वाटतं अजून पुढचा बाजार बाकी आहे, त्यामुळे ह्या बाजाराला ते एवढं पाय तसे दाम लावत नाही. आणि जे काही शेतकरी त्यांना असं वाटतं की अजून पुढचा बाजार बाकी आहे, मग त्यावेळेस ते त्यासाठी दाम इथं जास्त लावता एका बाजाराच्या आशेवरती. पण ज्यावेळेस शेवटचा बाजार असतो ईदचा, त्यावेळेस शेतकरी देखील हा घाबरून गेलेला असतो, कारण की त्याला माहिती जर आता हा विकला गेलेला नाही तर हा पुढच्या म्हणजे पूर्ण एक वर्ष आपल्याला पोसावं लागेल, तोपर्यंत दाम लागणार नाही. आणि कधी कधी व्यापाऱ्याला वाटतो की आपल्याला आता हा बोकड घेणं गरजेचं आहे, कारण की शेवटचा बाजार आहे, नाही तर मग आपल्याला देखील बोकड भेटणार नाही, त्यांचा देखील व्यापार होणार नाही. तर मित्रांनो जो शेवटचा बाजार असेल तो बाजार खूप तेजीमध्ये असतो या बाजारापेक्षा. तर तुम्हाला तुम्ही ज्या कुठल्या गावात राहत राहता तुम्ही कुठल्या गावाला, तिथून तुम्हाला जो बाजार जवळचा असेल तो बाजार कव्हर करा, बाजार भाव बघा, त्याच्यानंतर शेळी पालनामध्ये उतरा की खरंच बोकडांना तेवढा भाव आहे का जेवढा भाव सांगताय. आता तुम्हाला बाजारामध्ये ऐकायला भेटला असेल चाळीस पन्नास जो असेल तो, पण लाईव्हमध्ये जो अस आले का ते भाऊ कुठले?
दगडदेवा टाकळी टाकळी टाक
टाकडीचे. काय किंमत याची?
चाळीस.
चाळीस हजार. दाताला किती झाला तो?
दाताला चार दात, चार दात.
चार दात. एक इमानदारीत सांगा, तुम्ही चाळीस हजार किंमत सांगताय, बाजारात तेवढी मागणी आहे का?
नाही.
कितीपर्यंत जाईल तुम्हाला इमानदारीत?
तरी तीस बत्तीस पर्यंत.
तीस बत्तीसपर्यंत जाईल का? अच्छा, किती वर्षाचा आहे?
हा, तीन वर्ष.
तीन वर्षाचा आहे. मित्रांनो तीन वर्षाचा तीस बत्तीस हजारपर्यंत जाणार आहे. चालेल, ठीक आहे.
तर हा कुठंतरी तुम्हाला दाम समजणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे बोकड आहे तर तुम्ही एवढे सहा दात किंवा आठ दात नका उद्या, डायरेक्ट तुम्ही दोन दात जसं असं दोन दात चार दातमध्ये तुम्ही विक्री करा, कारण की तो जास्त दिवस पडल्यानंतर थोडा वयस्कर झाला त्याची तब्येत बनत नाही, उलट कमी होते. मग त्यामुळे ज्यावेळी तो चार दातामध्ये असतो तेव्हा तुम्ही त्याला विकायचा प्रयत्न करा. कमी कालावधीमध्ये जास्त पैसे घडवायचा प्रयत्न करा. चला, थोडा आजच्या बकरी वगैरे तुम्हाला बकऱ्याने दाखवणार, फक्त बोकड बाजार दाखवणार आहे. बोकडवरती फोकस असणार आहे आजचा. बोकड कसे आले ते तुम्हाला दाखवेल.